प्रणाम. जोक जोक जोक, विनोद विनोद विनोद, चुटका चुटका चुटका, आहे फटका फटका फटका. ज्या शिशिर शिंदेनी शिवसेना सोडली तो मनसेत गेला. मग मनसेमध्ये निवडणूक लढवली, लाख 1.5 लाख मतं घेतली, काँग्रेसचा उमेदवार निवडून आणला, मला वाटतं गुरुदास कामतला आणला. मग नंतर त्याचं मनसेमध्ये पण काय जमलं नाही, परत शिवसेनेत गेला. बरं, गेला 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 म्हणता पण शिवसेना फुटली. फुटल्याबरोबर काय आला नाही. नंतर त्याच्या लक्षात आलं की उद्धव काय आपल्याला हिंग लावून विचारत नाही. मग तिथून निघाला, शिंदेच्या सेनात आला, काहीतरी झाला, काहीतरी पद दिलं त्याला. चार पक्ष ज्यांनी बदलले, किती? चार. आणि तेही शिवसेनेच्याच आसपास आसपास आसपास. नशीब काँग्रेसमध्ये नाही गेला किंवा भाजपत नाही गेला, पण इकडे दोन, हा मनसेत गेला म्हणजे बाहेरच गेला की ओके, मनसेत गेला. अरे त्यावेळेला राज ठाकरे म्हणजे परमदैवत. मग नंतर त्या राज ठाकरेंचे सगळे दुर्गुणच फक्त दिसले, तिथून बाहेर पडला. त्या शिशिर शिंदेनी आज गजानन कीर्तीकर यांना शिवसेनेतून एकनाथ शिंदे यांनी गजानन कीर्तीकरांना बाहेर काढावं, या गद्दाराला बाहेर काढा, पक्षाशी बेमानी करणाऱ्याला बाहेर काढा, हा आपल्या मुलाच्या बाजूने उभा राहिला, हा आणि याची बायको मुलाच्या बाजूने सहानुभूती दाखवली, महाआघाडीला सहानुभूती दाखवली, ते विजयी होतील, लोकांचा सॉफ्ट कॉर्नर उद्धव आणि यांच्याबद्दल आहे, त्यांना बाहेर काढा, बाहेर काढा, बाहेर काढा, बाहेर काढा, असं कोण म्हणाला? शिशिर शिंदे. मुद्दा बरोबर, पण बोलणारा माणूस चुकीचा ना. शिशिर शिंदेला काय अधिकार आहे? अरे तू गावभर फिरून आणि चरून आलास, गावभर फिरला, अरे तू मनसेशी केलं ते काय विश्वास संपादन होता का? राज ठाकरे यांना दगा दिला आणि बाहेर पडलास तू, ते काय ती राज ठाकरेंची निष्ठा होती का तिथून बाहेर पडला? अरे तुझ्या निष्ठांच्या विष्ठा झालेल्या चार वेळा पाहिल्या लोकांनी. तू काय गजानन कीर्तीकरांना शिकायत हे दोष देतोस आणि पक्षातून काढा? तू कोण? तू काल आला? अरे गजानन कीर्तीकर खासदार, मी का कीर्तीकरांची लावणार आहे, त्यांची हजामत करायचीच आहे मला. म्हणजे असं नका समजू उगाचच की मी काहीतरी कीर्तीकरांची बाजू घेणार काय बोलतोय वगैरे का, त्यांची बिनपाण्याने करावीच लागणार आहे. पण शिशिर शिंदे, तू काल पक्षामध्ये येतो आणि या पक्षाचं धोरण ठरवतो, हा तुझं काय? कुणाला काढायचं, कुणाला ठेवायचं, कुणाला काय करायचं हे तू कोण सांगतोस? काय तुझी लायकी? या पक्षामध्ये या इलेक्शनमध्ये तू काय कामगिरी बजावलीस? कुठे दिसलास? कुठे तुझा इम्पॅक्ट दिसला? तुझ्यामुळे 10 मतं तरी मिळाली का? मिळाली?
काही तिथे तुला किंमत नव्हती शिवसेनेमध्ये म्हणून तू बाहेर पडलास. मनसेमध्ये तुझा कचरा करून टाकला म्हणून तू बाहेर पडलास. परत शिवसेनेमध्ये गेलास, तिथे तुला डम्पिंग ग्राउंडवर फेकला म्हणून परत या शिंदे शिवसेनेची अपॉर्च्युनिटी मिळाल्यावर इकडे आला. इथे तुझी काय लायकी आहे? इथे काय तुला किंमत देतात? मागे उभं राहून असं <laughs> करायचं, याच्या पलीकडे काही नाही. तो थापा बिपा जसा मागे उभा असतो त्याच लायकी तू उभा असतोस. पण तू एकदम डायरेक्ट कीर्तिकरांना काढून टाका. अरे दुसऱ्या कोणातरी पॉवरफुल माणसाला तरी सांगायचं की यांच्या विरुद्ध हे करा म्हणून. तुला स्वतःला महत्व मिळवायचं आहे का की कीर्तिकरांविरुद्ध मी बोललो म्हणून वगैरे वगैरे, असं काही आहे का? कीर्तिकर कीर्तिकरांच्या जागी आणि त्यांना कुठे ठेवायचं आणि कसं घालवायचं हे एकनाथ शिंदेना कोणी एकनाथ शिंदेना अक्कल शिकवायला जाऊ नका. एकनाथ शिंदे आज महाराष्ट्रामध्ये तिसऱ्या क्रमांकाचे चाणक्य आहेत. आता चाणक्य क्रमांक 1, चाणक्य क्रमांक 2, चाणक्य क्रमांक 3 असे क्रमवारी लावायची वेळ आलेली आहे. शरद पवार इतके दिवस चाणक्य नंबर 1 होते, आता त्यांचं जरा डिग्रेडेशन झालं, आता ते चाणक्य नंबर 2 झाले आणि चाणक्य नंबर 1 झाले फडणवीस. पण नंबर 3ला एकनाथ शिंदे आहेत. एकनाथ शिंदेंनी 40 आमदार, रे तू काही नाहीयेस रे, नगरसेवक सुद्धा नाहीयेस. 40 आमदार आणले, 13 खासदार आणले, त्यांना जवळ ठेवलं, त्यांना सांभाळलं. त्यातला एक हा हरामखोर निघाला, नीचन दळभद्री कर्मदरिद्री, अप्पल पोटा स्वार्थी, हा निघाला गजानन कीर्तिकर. त्याची अपकीर्तिकर नाव ठेवलं पाहिजे त्याचं. पण त्याची काय विल्हेवाट लावायची आणि त्याला कसा चेचायचा, कुठे त्याचा करेक्ट कार्यक्रम करायचा, कुणाचाही करेक्ट कार्यक्रम करायचा असेल, अरे उद्धवजींचा करेक्ट कार्यक्रम केला रे त्यांनी, एकनाथ शिंदे यांनी. तू काय कीर्तिकर सारख्या झाटू माणसाच्या संदर्भामध्ये त्यांना इशारे देतोस? कीर्तिकरचा ते कसं, अरे ह्या कीर्तिकरला नाही अक्कल. मुळामध्ये 2 बायका आणि 2 घरं सांभाळता सांभाळता त्याची वाट लागली, बिचारा थकून गेलाय. तरी त्याला तिकीट हवं होतं बरं का, कीर्तिकरला, गजानन कीर्तिकरला उभं राहायचं होतं आणि मुलाविरुद्ध पण उभं राहायला तयार होता. मग त्यावेळेला काय बोलला असता? पण एकनाथ शिंदे पोचलेले, त्यांना माहिती आहे की हा आपल्या मुलाला जिंकवण्याकरता तिकीट घेतोय, आपल्या मुलाला जिंकवण्याकरता हा तिकीट घेतोय आणि हरण्याकरताच उभा राहील आणि माझी एक सीट घालवी, म्हणून त्यांनी त्याला तिकीट दिलं नाही. मग तो थयथयाट करायला लागला. मग एकनाथ शिंदेने विचार केला की याला चुतिया बनवण्याशिवाय गत्यंतर नाही. बनवायला लागतं ना. राजकारणामधला सगळ्यात मोठा धंदा चुतिया बनवणे का धंदा आहे. प्रत्येक जण तो करतो. कोण करत नाही मला नाव सांगा, कोण करत नाही? सगळे करतात, अगदी वरपासून खालपर्यंत. कोणाचंही नाव मुद्दाम वेगळं घ्यायची गरज नाही. थेट PM CM पासून तर DM पासून तर सगळे सगळे एम करत असतात.
तो सीबीडी मध्ये त्यांनी त्याला सांगून टाकलं कीर्तिकरला, अरे तुम्ही कशाला थयथयाट करताय, कशाला नाराजी विराजी दाखवताय, तुम्हाला राज्यपाल करून टाकू. ते हुरळलं ना, हुरळलं मेंढू. म्हणलं असं आहे का, मला राज्यपाल, मग मी तुमच्या बरोबरच राहतो, अमोलला लढू दे. पण शेवटी काय म्हणतात त्याला, ते दाखवायचे दात आणि खायचे दात कीर्तिकरांचे वेगळे होते, अपकीर्तिकरांचे. त्यामुळे शेवटी त्यांना त्यांच्यासमोर ते कसं आहे ना, उद्धवचा आदर्श आहे ना. उद्धवनी काय केलं आयुष्यभर, आपल्या पोराकरता सत्ता घालवली, सत्ता मिळवली, सत्ता चिंध्या करून टाकल्या. तर ते पुत्रप्रेम, धृतराष्ट्राचे, धृतराष्ट्र नंबर 1 म्हणजे चाणक्य नंबर 1, चाणक्य नंबर 2, तसं धृतराष्ट्र नंबर 1 कोण महाराष्ट्रामध्ये? शरद पवार. तिथे नंबर पहिला होता त्यांचा आणि अजूनही आहे, फक्त पुत्रऐवजी पुत्री एवढाच फरक आहे. पण धृतराष्ट्र नंबर 2 कोण? उद्धव ठाकरे. येस. मग धृतराष्ट्र नंबर 3 कोण झाले? अपकीर्तिकर, गजानन. उगाचच ते गजानन नावाची बदनामी करतात. ते पहिल्यापासूनच कुठे काय काय सभा घेतल्या का, कुठे गेले का, कुठे बोलले, ते खाजगीत लोकांना सांगायचे माझी मजबुरी आहे, माझ्या विरुद्ध इन्क्वायरी लागू शकते, माझी दोन दोन घरं आहेत वगैरे सगळं ऑलरेडी बाहेर यायला लागलंय, तर आणखीन माझ्या प्रॉपर्टीज कुठे कुठे काय काय त्याचं आलं तर मी हे होईन, पण माझं पोरगं खिचडीत अडकलंय, ते बुडालंय ना खिचडीमध्ये अर्ध, आहे की नाही, ते त्याला अटक होईल, तर ते त्याला सपोर्टिंग म्हणून मग थोडंसं सॉफ्ट करायला शिंद्यांना की बाबा माझं पोरगं आहे, नका त्याच्या मागे ईडी फिडी लावू, जास्त त्याला तुरुंगात नका टाकू, नाही तर तो आतच जाणार होता. कीर्तिकरांनी मध्यस्थी केली आणि शिंद्यांना सांगितलं, शिंद्यांनी फडणवीसांना सांगितलं आणि म्हणून त्याच्यावरली कारवाई मर्यादित ठेवली. नाही तर निवडणुकीच्या आधी त्याला उचलायचं ठरलं होतं अमोल कीर्तिकरला, यांनीच मध्यस्थी केली. शिंदे साहेबांनी पण दया दाखवली, जाऊ दे चल ठीक आहे, नको रडू. पण शेवटी काय म्हणतात त्याला, नीचपणा करायचा तो नीचपणा करतोच. पण शिशिर शिंदे तू नको बोलू, आहेत ना संजय शिरसाट आहेत, केसरकर आहेत, पुष्कळ आहेत त्यांच्याकडे की जे हे बोलू शकतात आणि ज्याला वजन आहे. मुंबईतले त्यांचे नेते आहेत, स्वतः त्यांच्या विरुद्ध उभे राहिलेले उमेदवार बोलू शकतात, हा ते पण सांगू शकतात ना रवींद्र वायकर की यांनी गद्दारी केलेली आहे. रवींद्र वायकरांनी ही मागणी करायला पाहिजे, रवींद्र वायकरांनी शिंदेना सांगायला पाहिजे याला काढा बाहेर. आणि त्याला बाहेर काढलं ना तो कोण कुत्रं विचारणार नाही, जाईल तो शिवसेनेमध्ये परत, पण तिथे ते अडगळीच्या खोलीत पडून ठेवतात तसं डम्पिंग ग्राउंडवर पडून जाईल, कचऱ्याच्या कुंडीत पडेल. आणि अमोल कीर्तीकरचा पराभव नक्कीच आहे. मुंबईमध्ये लाटच आहे, मुंबईमध्ये मोदींची लाट आहे, एकनाथ शिंदे फडणवीसांची लाट आहे, भाजपची लाट आहे, महायुतीची लाट आहे. हे सगळे 6च्या 6 निवडून येणार आहेत त्यांचे. ठाणे जिल्ह्यातलेही 4 येणार आहेत.
त्यामुळे अमोल कीर्तीकरचा पराभव नक्की आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की अमोल कीर्तीकरने तर थोबाड उचकटून बोलूच नाही रवींद्र वायकरवर, तो स्वतःच खिचडीत बुडालेला आहे. पण कीर्तीकर असं करतील हे मी शिंदेना बोललो होतो की कीर्तीकरांचा भरोसा ठेवू नका. ते म्हणाला असं आहे, काही वेळेला जसं एखाद्याने विरुद्ध बोलू नये म्हणून आपण त्याला बाजूला ठेवतो आपल्या, बाबा तिकडे जाऊन दंगा करू नको, तसं कीर्तीकरांनी तिकडे जाऊन दंगा करू नये म्हणून इकडे ठेवलं. आता महाराष्ट्रातल्या एका मोठ्या नेत्याला पण ठेवलंय की त्यांनी, केवळ विरुद्ध बोलू नये म्हणून बरोबर ठेवला, ठेवलं का नाही? आपण बघितलं ना सगळं. मी तर किती वेळा सांगितलं ना की यांना केवळ बरोबर ठेवलं तेवढ्या करता की त्यांनी विरुद्ध बोलू नये, बाजूने काही करा करू नका आणि तुम्ही काही केलं म्हणूनही फरक नाही, कारण विरोधाने पण फरक नाही वगैरे वगैरे बोलून झालंय माझं. तर ते कीर्तिकरांना त्यांनी फक्त काय म्हणतात ना त्याला एक मम्मी किंवा डमी असते ना, तसं ते डमी म्हणूनच शिंदेच्या लेखी कीर्तिकरांना किंमत नाहीच आहे. ते एक बुजगावणं सुद्धा नाहीये की ज्याला घाबरून पाखरं पळतील असं पण नाहीये. पण त्यांनी ठेवलं एवढ्या करता की काय ना, काही वेळेला असं व्हेंटिलेटरवर ठेवलेला एखादा म्हातारा हॉस्पिटलमध्ये ठेवला, त्याच्या नावाखाली काही गोष्टी साधता येतात, तसं ते तेवढ्यापुरतं केलं आणि संख्या राहिली ना 13, तेही महत्वाचं होतं. पण what ever it is, कीर्तिकरांनी जे केलं ते अपेक्षित होतं, त्यात काही म्हणजे मला अनपेक्षित नव्हतं, शिंदेनाही अनपेक्षित नव्हतं. शिंदेनाही माहिती होतं की हा हरामखोरी करणार, गद्दारी करणार आणि त्याचं काय भजं करायचं ना ते ते करतील. शिंद्यांचा करेक्ट कार्यक्रम एखाद्याचं कसं वाटोळ करतो याची पुष्कळ उदाहरणं आहेत, आमच्या ठाण्यात पण आहेत. यावेळेला ठाण्याच्या कल्याण आणि ठाणे लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत शरद पवारांची काही अगदी उजव्या खांद्यावर बसणारी, डाव्या खांद्यावर बसणारी अशी तऱ्हेची कीर्ती असलेली माणसं दिसलीत का तुम्हाला कुठे प्रचार करताना, अपप्रचार करताना, विरोध करताना, आपल्या अनुयायांना सांगताना की बाबा नाही नाही तुम्ही महाआघाडीला मतदान करा असं सांगताना दिसली का? नाही दिसली ना. ये भी जादू आहे यार. जसं मोदी मॅजिक आहे तसं शिंदे मॅजिक पण आहे. ते जसं बोलायला प्रवृत्त करतं तसं गप्पही बसायला प्रवृत्त करतं. तर वेगळा विषय करूया आपण. पण कीर्तिकर हे काय म्हणतात त्याला, उद्या अधिकृतपणे इकडे गेले का ना जमेत ना खर्चात हो काय. आणि अमोल कीर्तीकरचा एकदा पराभव झाला ना व्यवस्थित निर्णायक बहुमताने 1-2 लाखाच्या, की मग त्यांचा आवाज पण बंद होईल. फक्त ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये त्यांनी एकच गाढवपणा केला, ते म्हणजे त्यांना जे मिळालं असतं कदाचित राज्यपालपद तेही गमावलं. त्यांची लायकीच ती आहे आणि शिंदे त्यांना जागा दाखवत आहेत, यात काही शंका नाही. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.